यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे आणि युवा नेते प्रीतम म्हात्रे हे सामाजिक कार्यात अनेक दशके कार्यरत असून त्यांच्या सामाजिक कार्याची जाणीव अंगभूत आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पनवेल शहरातील गुरुशरणम सोसायटीमध्ये भारतीय जनता पार्टी श्री प्रीतम म्हात्रे जनसंपर्क कार्यालय उभारण्यात आले असून या कार्याचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, दिबा पाटील यांचे चिरंजीव अतुल पाटील, उत्तर Raigad जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते प्रीतमला बोलव.
भारतीय जनता पक्षाच्या आपल्या पनवेल शहरामध्ये पनवेल आणि उरण या मतदारसंघातील कर्जत खालापूर सुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण सगळीकडं शेतकरी कामगार पक्षामधून काम करणारे प्रीतम म्हात्रे दहा तारखेला भाजपशी झाल्यानंतर ताबडतोब बारा ते चौदा दिवसाच्या आत त्यांनी एक प्रचंड असं एक मोठं ऑफिस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकरता, लोकांच्या करता सेवा देण्यासाठी प्रीतम म्हात्रेंनी नवीन कार्यालयाचं इथं उद्घाटन होत आहे. माझ्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालंय आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतो आहे की भारतीय जनता पक्ष अनेक ऑफिसेस कार्यकर्त्यांचे आहेत, त्यात माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचं सुद्धा एक सुसज्ज असं एक ऑफिस इथं आज सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला जनतेची सेवा करण्याकरता एक मोठी संधी मिळालेली आहे आणि आता आपल्याला मला वाटते या प्रीतम म्हात्रेचं त्यासाठी मी अभिनंदन करतो.
नव्या जोमाने कामाला लागतो, जसे पूर्वी पाटील साहेब करत होते तसं आम्ही काम आता इथं करतो असं मला हे वाटतो. बालासाहेब सुद्धा मी त्यांना कधी एक झाला पूर्वीपासून जय भारत, महाराष्ट्र कधीच बोललो ना मी त्यांना, ते
जय भारत, जय भारत.
जय भारत त्यांना हे करतो. अशा पद्धतीने आमची दोस्ती आहे, त्याच्यात काही आहे ना चांगला पक्ष.
खरं म्हणजे आज प्रीतम शेठ जनार्दन म्हात्रे यांच्या या ऑफिसचं उद्घाटन झालं. त्या प्रसंगी आदरणीय आमचे रामशेठ ठाकूर जे आमच्या सर्वांचे नेते आहेत. नेता हा फक्त कुठेतरी त्याचं वय असतं मोठं म्हणून नेता नसतो, तो कर्तृत्वानेही मोठा असावा लागतो, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा असावा लागतो, त्याच्या मनाचं मोठेपण असावं लागतं, तो पालकाच्या रोलमध्ये असावा लागतो. हे सगळे गुण रामशेठ ठाकूर साहेबांच्या मध्ये आहेत. आणि त्या निमित्तानं रामशेठ ठाकूरांच्या हस्ते या श-, ऑफिसचं उद्घाटन झालं, या कार्यालयाचं उद्घाटन झालं. मला वाटतं भाऊ इतका चांगला योग शेठच्या हस्ते उद्घाटन होणं खऱ्या अर्थानं आपण त्या मानाने खूप भाग्यवान आहोत की अशा रामशेठ ठाकूरांच्या हस्ते उद्घाटन झालं. खरं म्हणजे भाऊंचा प्रवेश, भाऊ आम्ही जय म्हात्रेंना भाऊ म्हणतो, भाऊ म्हणजे विक्रांतजींनी मगाशी सांगितलं, भाऊ हे सगळ्यांच्या हृदयात बसलेला एक साधा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. जसं रामशेठ ठाकूर आज एवढ्या मोठ्या पोझिशनला असले तरी त्यांचे पाय जमिनीवरती आहेत, तसाच दुसरा कार्यकर्ता, तसा स्वतःला नेता न समजणारा एक कार्यकर्ता, एक नेता भारतीय जनता पार्टीमध्ये आला. मी असं म्हणतोय आला, आम्हाला काय वेगळे पण फारसं वाटत नाही, कारण आम्ही अनेक वर्ष भाऊंच्या बरोबर, शेकाबरोबर अनेक वर्ष, पंचवीस वर्ष महायुतीमध्ये, युतीमध्ये bjp, Shiv Sena, शेका पक्ष काम केलंय. आमची मनं खूप जुळलेली होती आणि या विकास आम्ही या Panvel विभागाचा करत राहिलो. भाऊ तिकडे शेका पक्षात काही दिवस होते, आम्ही इकडे भाजपत होतो. इलेक्शन संपल्यानंतर किंवा इलेक्शनचे दोन चार महिने एवढाच आमचा दुरावा असायचा, नाहीतर आम्हाला काय नवीन भाऊ नवीन नव्हते, शेका पक्षाचे कार्यकर्ते नवीन नव्हते, विचारधारा आमची सगळ्यांची काम करण्याची पद्धत एकच होती. त्यामुळे भाऊ नव्याने पक्षात आला असं मला वाटत नाही. आणि एक चांगला सच्चा कार्यकर्ता आमच्याकडे आल्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रात अनेक प्रवेश झाले असतील, पण भाऊंचा प्रवेश जो आहे तो आम्हाला आमच्या घरातला, परिवारातला प्रवेश वाटतो. कुठे मॅच व्हायचं, पॅच व्हायचं असा विषयच कधी येणारा नाहीये. आणि या सगळ्यांना सांभाळून घेणारं नेतृत्व रामशेठ ठाकूरां साहेबांसारखं बसलंय, त्यामुळं आम्हाला यात कुठलीच चिंता नाही. आणि भाऊ आल्यामुळं ताकद तर शंभर टक्के, दुधात आणखीन साखर पडली, चित्र बदललं आणि अख्ख्या महाराष्ट्रातला मला असं वाटतं की हा विधानसभा मतदारसंघ किंवा उरण Panvel किंवा हा उत्तर Raigad जिल्हा असा आहे की इथं विरोधक विरोधक म्हणण्यापेक्षा आम्हाला विरोधक हा शब्द नाही वापरायचा. आम्ही जरी सत्तेत असलो तरी आमचं जे काम आहे ते विरोधकाला आम्ही कुठं शिल्लकच ठेवत नाही. आमच्या कोणीतरी बोट दाखवावं आम्ही असं वागतच नाही. अजूनही आम्ही तिघेजण बसलोय, कुठेही असं कोणी बोट करावं आमच्याकडं असं आमच्या आयुष्यात इतक्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही कोणाला संधी दिली नाही. त्यामुळे आम्ही अभिमानानं ताटपणे कधी कधी गर्वानं सांगू शकतो की यस, आम्ही आमच्या पालक म्हणून आमचा रोल असेल आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा, जो अंत्योदयाचा विचार आमच्या दीनदयाळजींचा आहे, तो शेवटच्या घटकाचं, शेवटच्या गरिबाचं अश्रू पुसण्याचं काम जोपर्यंत आम्ही पूर्ण करणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं कार्य पूर्ण झालं असं मला वाटणार नाही. या पद्धतीनं भाऊंचं जे आम्ही पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि ह्या जनसंपर्क कार्यालयामधून ही काही वेगळी कार्यालय नाही, ही फक्त भाजपची तीन अनेक ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेब बोलले की या ठिकाणी नगरसेवकाला सुद्धा आम्ही सांगितलं की तुझं कार्यालय त्या विभागात असलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येकानं कार्यालय काढायचं, तिथल्या तिथं त्या जागा, तिथल्या तिथं त्या गरिबांच्या तिथे कामं झाली पाहिजेत. या निमित्तानं काढलेलं हे जनसंपर्क कार्यालय आहे. त्यामुळे प्रीतम शेठना, भाऊंना मनापासून या ठिकाणी मी ते शुभेच्छा देतो आणि या कार्यालयातून अनेक मोठी मोठी लोकोपयोगी कामं होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
ही एक नवीन नांदी असेल असं मला वाटतं, कारण शेतकरी कामगार पक्षातून भाजपवासी दहा तारखेला झालेले आणि जुने भाजपचे सर्व कार्यकर्ते हे आज मला तितकेच आज म्हणजे तेवढ्याच पद्धतीनं आणि तेवढीच उपस्थिती आज सगळ्यांची लाभली. म्हणून मला वाटतं जे आम्ही मनोमिलन मेळावा एक लावणार होतो आज त्याचीच ही नांदी झाली. आणि मनोमिलन आणि हे सगळं याच्यासाठी लावणार होतो की आम्हाला जुना नवीन हे असं नको होतं आणि खरोखर ते आम्हाला करण्याआधीच भाजपच्या सर्वांनीच आम्हाला चांगल्या पद्धतीने सामावून घेतलं. हे चित्र आज स्पष्ट दिसलेलं आहे असं मला वाटतं. कारण आज उद्घाटनाला आदरणीय रामशेठजी ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आणि तीनही आमदार आणि सर्व मग इथे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी असतील आणि सगळे नगरसेवक, सगळी मंडळी, सगळे सभापती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे बहादर कार्यकर्ते हे एक दिलाने आज इथे आले होते. म्हणजे तुम्हाला सांगायला आवडेल की फक्त दोन दिवसाच्या तयारीवर हे कार्यालय आम्ही ओपनिंग केलं आणि त्याच पद्धतीनं त्याचं ओपनिंग झालं. मला एक अजून एक याच्यातून सांगायचंय की जसं पूर्वी आम्ही ज्या पद्धतीनं आमची कामाची पद्धत किंवा आम्ही चळवळीतून घडलेली सगळी मंडळी होत, तर त्याच पद्धतीनं हे कार्यालय आज सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. कारण येणारे किंवा असणारे नागरिकांचे प्रॉब्लेम किंवा कुणालाही कसली काही मदत असेल तर या कार्यालयातून ती शंभर टक्के सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण ज्या पद्धतीनं आता सगळ्यांचे आता नव्याने आता जूनला येणारी शाळा चालू होणार, मग कोणाला ऍडमिशनचे प्रॉब्लेम असतात, कोणाला काहीतरी दाखल्याचे प्रॉब्लेम असतात, ही सुरुवात हे तर अगोदर करत आलोय, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या परंतु आपल्या पाल्यांना म्हणजे त्या पालकांसाठी ही खूप मोठी अडचण असते. तर या सगळ्या गोष्टी इथून सोडवल्या जातील असं मी सांगू इच्छितो. आणि जे आमच्या सोबत आणि जे जे आज आलेत, आज पुन्हा एकदा प्रवेश करते बरेच एकदा झालेले आहेत, मग आमच्या सोबत आता असणारे कामोठेवासी असणारे, कामोठ्यातील असणारे आमचे सगळेच, मग खरात साहेब असतील, अल्पेशजी असतील, खांदा कॉलनीतून आमचे भगतजी असतील आणि इतरही ठिकाणाहून, कारण ज्या दिवशी दहा तारखेला पक्षप्रवेश झाला त्या दिवशी सगळ्यांनाच स्टेजवर नेणं शक्य झालं नाही, कारण जवळजवळ पाचशेहून अधिक पदाधिकारी त्याच्यात प्रवेश करते होते आणि ते शक्य नव्हतं. परंतु बिचारे सगळेजण माझ्यावर, बाबांवर आणि आमच्या पूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी पुन्हा एकदा आम्हाला भेटून त्यांनी आमची भेट घेतली आणि आज पुन्हा एकदा या प्रवेशाने आणि या उत्साहाने सगळे प्रभावित होऊन आज पुन्हा एकदा आमचे कामोठ्यातील खरात साहेब, आमचे सहकारी जुने आणि अल्पेशजी आणि भगतजी आणि ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा आमच्यासोबत भाजपमध्ये आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि काम करण्याची दिशा असणारी ही मंडळी आहेत. त्याच्यामुळे कोणालाही अडचण आली किंवा कोणालाही अडचण येऊ नये यासाठी ही मंडळी ऑलरेडी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आणि याही पुढे करतील असं मला वाटतं.
भविष्य.